आज आपण असा पदार्थ बनवतोय जो पावसाळ्यामध्ये तुम्ही रोज एक खाल्ला ना तरी बदलत्या वातावरणामुळे होणाऱ्या सर्व आजारांपासून लांब राहाल. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. इथे एका भांड्यामध्ये मी 2 वाटी नाचणीचं पीठ घेतलं आहे. ते पीठ यामध्ये घालायचं आणि तुपामध्ये छान खमंग असं भाजून घ्यायचं. पीठ भाजत आलं की हलकासा रंग बदलतो आणि सुगंध अगदी घरभर पसरतो. पीठ थोडंसं भाजलं की आता याच्यामध्ये मी पुन्हा 1 चमचा तूप घातला आहे. तूप घातल्यानंतर मिक्स करायचं. मंद आचेवरती हे पीठ अगदी घरभर खमंग सुगंध पसरेपर्यंत भाजून घ्यायचं. पीठ भाजून झालं की कढई गॅसवरून खाली उतरायची आणि हे भाजलेलं पीठ कोमट करून घ्यायचं. त्यानंतर ज्या वाटीने पीठ मोजून घेतलं होतं त्या वाटीनेच यामध्ये 1 वाटी किसलेला गूळ घालायचा, वेलची पूड घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. गूळ आणि वेलची पूड पिठामध्ये मिक्स करून घेतली की थोडं थोडं पीठ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं. मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवायचा आणि हे पीठ एकदा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. सर्व पीठ मी इथे फिरवून घेतलं आहे. आता पुन्हा कढईमध्ये काढून घ्यायचं, एकसारखं मिक्स करून घ्यायचं. ज्या काही गुठळ्या असतील त्या फोडून घ्यायच्या. तयार पिठाचे अशा पद्धतीने लाडू बनवायचे. हे नाचणीचे लाडू 2 महिने फ्रीजशिवाय छान टिकतात. पावसाळ्यामध्ये जरी तुम्ही रोज एक खाल्ला ना तरी सर्व आजारांपासून दूर राहाल. तर एकदा तुम्ही सुद्धा हे नाचणीचे लाडू नक्की बनवून पहा. आरोग्यासाठी, केसांसाठी, त्वचेसाठी अत्यंत उपयुक्त आहेत आणि महिलांच्या आरोग्यासाठी तर बेस्ट. व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो नक्की करा.